भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत आणि हा भारतीयांचाच यूट्यूब चॅनल आहे, News jay bharat Pune. धन्यवाद. जय भारत. आपल्या सर्वांना माहीतच आहे, दरवर्षी अनेक वर्षापासून गणेशोत्सवामध्ये मी पर्यटन आणि सांस्कृतिक दौरा टू व्हीलरवरती करतो आणि ह्या वर्षी मी जिल्हा निवडला आहे अमरावती. तर बघूया अमरावतीच्या इतर अनेक ठिकाणाची माहिती.
आज आपण काळा मारुतीची माहिती घेऊया.
नमस्कार, मी प्रदीप देशमुख, अध्यक्ष श्री मारोती महाराज संस्थान शिंगणापूर, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. शिंगणापूर हे गाव अमरावतीपासून 35 किलोमीटरवर असून इथे श्री काळा मारुतीचे मंदिर आहे. हे मंदिर या भागातील सुप्रसिद्ध मंदिर असून मंदिर शिवकालीन आहे. रामदास स्वामींच्या हस्ते या मूर्तीची स्थापना झाल्याची वंदना आहे.
या भागातील सुप्रसिद्ध असं हे श्री काळा मारुती संस्थान शिंगणापूर.
ही जी मूर्ती आहे ही मूर्ती बाजूनीच वाहत असलेल्या पूर्णा नदीमध्ये वाहून आलेली आहे आणि अनेक वर्षापासून ही मूर्ती नदीमध्ये वाहून आली होती.
या मंदिराच्या बरोबर समोरच तुम्हाला एक छानशी आकर्षक आणि रंगबिरंगी रंगाने रंगवलेली
तिथे अनेक बायका त्याच्यावर कपडे धुत होत्या, लहान मुलं आंघोळ करत होती. पण एक दिवस या गावचे जे पाटील आहेत त्यांच्या स्वप्नामध्ये ती मूर्ती गेली आणि मी इथे आहे, मला एक उभे करा असे सांगितले आणि त्यानंतर ही मूर्ती उभी करण्यात आली आणि या मूर्तीची इथे प्रतिष्ठापना करण्यात आली.
पाण्याची मूर्ती, छोटा मोठा.
ही जी मूर्ती आहे या मूर्तीला आम्ही शेंदूर लावत नाही तर तेल लावतो आणि म्हणून याला काळा मारुती असं म्हणतात. या मूर्तीला पाहुणा मारुतीसुद्धा असं म्हणतात, कारण ही मूर्ती गावामध्ये नदीमध्ये वाहून आलेली असल्यामुळे याला पाहुणा मारुती असं संबोधल्या जाते. इथून जी नदी वाहते पूर्णा नदी, ही नदी या भागातली पवित्र अशी नदी आहे. हे क्षेत्र तर आहेच, परंतु या गावातून ही पूर्ववाहिनी होते. जनरली कुठलीही नदी ही पूर्ववाहिनी नसते तर दक्षिण वाहत असते, परंतु या भागामध्ये, या गावामध्ये पूर्णा नदी ही पूर्ववाहिनी होते. त्यामुळे हे जे क्षेत्र आहे हे तीर्थक्षेत्र झालेलं आहे आणि म्हणून इथे याला पवित्रता स्थापन झालेली आहे. ही मूर्ती 400 वर्षापूर्वीची असल्याने ही शिवकालीन आहे आणि अशा रीतीनं दररोज अनेक भक्त इथे दर्शनासाठी येत असतात. हा जो परिसर आहे अतिशय रमणीय आहे, सुंदर आहे, पाहण्यालायक आहे. सर्व भक्त इथे येतात, दर्शन करतात, आपल्या मनोभावना व्यक्त करतात आणि त्यांच्या मनोभावना पूर्ण होतात, अशी येथील भक्तांची संकल्पना आहे. इथे दरवर्षी अनेक कार्यक्रम होतात, परंतु आमचा प्रमुख कार्यक्रम असतो गुढीपाडव्याचा. याला गुढीपाडवा महोत्सव असं म्हणतो आणि प्लस याला राम भरत भेट उत्सव असं म्हणतो, कारण गुढीपाडव्याच्या दिवशी रामाची आणि भरताची भेट झाली होती आणि म्हणून याला राम भरत भेट उत्सव म्हणतो. इथे गुढीपाडव्याच्या अगोदर 9 दिवस अगोदर भागवत सप्ताह होतो, रामायण कथा होतात, कीर्तनं होतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम होतात. गुढीपाडव्याला या कार्यक्रमाची समाप्ती होते, नगर प्रदक्षिणा निघते आणि त्यानंतर कार्यक्रम महाप्रसाद होऊन कार्यक्रमाची समाप्ती होते. अशा रीतीनं दरवर्षी आम्ही मोठा इथे कार्यक्रम करत असतो. या कार्यक्रमामध्ये या आयोजनामध्ये जवळपास 15,000 लोकांचे अन्नदानसुद्धा होत असते. अशा रीतीनं बाराही महिने लोक इथे दर्शनाला येतात आणि दरवर्षी वेगळे वेगळे कार्यक्रम होतात. इथे जो महत्त्वाचा कार्यक्रम जो असतो तो म्हणजे रोडग्याचा कार्यक्रम. ज्याला रोडगे, वांग्याची भाजी, वरण भात हा प्रसाद असतो आणि मॅक्झिमम लोक जे भक्तमंडळी आहे ते इथे येऊन हा स्वयंपाक करतात, मारुतीबाला नैवेद्य दाखवतात आणि आपल्या मनोकामना व्यक्त करतात. इथे यासोबतच आमचं सोबत स्वतःचं प्रवचन हॉल आहे. तिथे गावाच्या आणि आजूबाजूच्या सगळे लोक आपले कार्यक्रम करत असतात आणि एक सामाजिक कार्य म्हणून आणि सर्वांना याच्यामध्ये सहभाग घेता यावा म्हणून इथे आम्ही याची जी फी आहे याचं जे हे अतिशय कमी ठेवलेली आहे. एक लग्न जर असेल तर लग्न आम्ही फक्त 10,000 रुपयामध्ये करून देतो. 10,000मध्ये सगळ्या गोष्टी येतात, इलेक्ट्रिसिटी येते, पाणी येते, भांडे येतात, आमच्याकडे जे साहित्य आहे ते साहित्य येते. असे वेगवेगळे कार्यक्रम करतो, कारण त्यासाठी आम्ही सामाजिक भान ठेवलेलं आहे. आणि या सामाजिक भावनेतून मग गरीब असो, मोठा असो, श्रीमंत असो, कोणी असो, प्रत्येकाला या इथे आपला कार्यक्रम करता आला पाहिजे, आपले आयोजन करता आलं पाहिजे. यासाठी अतिशय अल्प प्रमाणात आम्ही त्या प्रकारचं फी घेऊन लोकांना आम्ही ते उपलब्ध करून देत असतो. आणि 12ही महिने इथे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम होत असतात. अशा रीतीनं हे या भागातलं प्रसिद्ध सुप्रसिद्ध मंदिर असून इथे दररोज अनेक भक्त येतात आणि इथे अनेक लोकांनीसुद्धा येऊन ज्यांना कोणी हे मंदिर पाहिलं नाही, ज्यांनी कोणी हे इथे स्थळ पाहिलं नाही, त्यांना मी इथे आवाहन करतो, विनंती करतो की आपणही इथे या आणि श्री मारुतीरायाचं दर्शन करा आणि आपल्या काही मनोभावना असतील त्या तुम्ही इथे व्यक्त करा आणि त्या पूर्ण करून घ्या. यासाठी मी सर्वांना विनंती करतो पुनश्च एकदा की त्यांनी इथे यावं, आपल्या मनोभावना व्यक्त कराव्यात, दर्शन करावं, थांबावं आणि वेगवेगळ्या इथे वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवावा. आणि हो, अजून सांगायची एक गोष्ट अशी की मंदिरासमोर दोन दीपमाळा आहेत. या दीपमाळा भोसलेकालीन आहेत. नागपूरचे राजे होते भोसले, ते जेव्हा युद्धावर गेले होते तेव्हा त्यांनी शिंगणापूरला मुक्काम केला होता आणि त्याच्या स्मरणार्थ त्यांनी या दोन दीपमाळा बांधलेल्या आहेत. या दीपमाळाचं वैशिष्ट्य असं की या दीपमाळावर चढता येते आणि एक वरती मोठा असा गड्डा आहे आणि तिथे त्या काळामध्ये सरकी आणि तेल टाकून प्रकाश करायचे आणि रात्रभर त्यातला प्रकाश राहायचा. इथे भक्तनिवाससुद्धा आहे आणि भक्तनिवासामध्ये जर कोणाला भक्तांना यायचं असेल त्यांना मुक्कामाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. नदीच्या काठी हेमाडपंथी असं महादेवाचं मंदिर पण आहे. अतिशय सुंदर परिसर आहे. आणि त्याचप्रमाणे मागील ते 15 ते 20 वर्षापूर्वी ज्याप्रमाणे मारुतीबा नदीमध्ये वाहून आले त्याचप्रमाणे एक देवीची मूर्तीसुद्धा नदीमध्ये वाहून आलेली आहे. ती नदीची मूर्ती काढण्यात आलेली असून त्या देवीचे मंदिरसुद्धा नदीच्या काठी बांधण्यात आलेले आहेत. आणि हा जो नदीच्या काठचा परिसर आहे अतिशय सुंदर आहे आणि अतिशय चांगला आहे, रमणीय आहे. त्याचप्रमाणे मंदिर दरवर्षी मंदिर अनेक अनेक मंदिरांनी अनेक वेळा सामूहिक विवाहसुद्धा शासनाचा हा कार्यक्रम जो महत्त्वाचा सामूहिक विवाहाचा तो सुद्धा राबवलेला आहे आणि त्याच्यातून अनेक लोकांचे लग्न हे मोफत झालेले आहे, शासनाच्या योजनेतून मोफत झालेले आहेत. ही सुद्धा सांगण्याजोगती बाब आहे. धन्यवाद.
Medical camp. Shri काळा मारुती संस्थान शिंगणापूर. या भागातील सुप्रसिद्ध असे हे श्री काळा मारुती संस्थान शिंगणापूर. ह्या मंदिराच्या बरोबर समोरच तुम्हाला एक छानशी आकर्षक आणि रंगीबेरंगी रंगाने रंगवलेली एक दीपमाळेसारखं मनोरा दिसतोय, एक छोटा आणि एक मोठा.